कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संगमनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांची दौंड येथे पदोन्नतीनं बदली झाली आहे. त्यांच्या एक वर्षाच्या कार्यकाळात डीवायएसपी सोमनाथ वाकचौरे यांनी संगमनेरकरांची मनं जिंकली आहेत. सर्वसामान्य माणसांचा अधिकारी अशी ओळख असलेले सोमनाथ वाकचौरे यांनी आपल्या संगमनेरातील कार्यकाळात अवैध व्यवसाय, कॅफेमध्ये चालणारे अवैध व्यवसाय, त्याचबरोबर जोर्वे नाक्यावरील अतिक्रमण हटवून संगमनेरकरांच्या मनात अधिकारी कसा असावा याची छाप पाडली आहे. मंगळवारी संगमनेरच्या प्रशासकीय भवनातील हॉलमध्ये त्यांच्या निरोप समारंभाचं आयोजन केलं गेलं. यावेळी शहरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांना निरोप दिला.
एक पोलिसी वर्दीतला अतिशय संवेदनशील माणूस, हे दोन्ही शब्द महत्वाचे आहेत, संवेदनशील आणि माणूस. कारण माणुसकी आपण विसरतो कधी कधी आणि संवेदनशीलता प्रशासनात काम करताना, विशेषतः पोलीस प्रशासनात काम करताना कधी कधी विसरतो. त्यामुळे तो प्रशासनातला संवेदनशील माणूस आम्ही पाहिला. एक आनंद या गोष्टीचा आहे की सरांचं प्रमोशन पण झालेलं आहे आणि निश्चितपणे प्रमोशनचा जरी आनंद असला तरी सुद्धा संगमनेरमध्ये जो त्यांचा सहवास लाभला, निश्चितपणे आम्हाला त्याचं दुःख सुद्धा आहे की आता तो सहवास नियमितपणे लाभणार नाही, परंतु आशा आहे की पुढे निश्चितपणे सर आपण पुन्हा एकदा कुठेतरी एकत्र कामानिमित्त भेटूयात. पुन्हा एकदा सरांना मनापासून संगमनेर वासियांच्या वतीने अभिनंदन करतो.
कोणतीही गोष्ट म्हटलं की समस्या निर्माण झाल्यानंतर आपण उपाय शोधायला बघतो, परंतु आदरणीय साहेब आम्हाला नेहमी सांगतात की समस्या तयार होऊ नये म्हणून तुम्ही काम करत जा, म्हणजे तुम्हाला समस्या तयारच होणार नाही आणि उपाय शोधणे पुढे बाजूलाच राहिले. म्हणजे अशा प्रकारचे अधिकारी या ठिकाणी आम्हाला मित्र म्हणून लाभले. आधार फाउंडेशनच्या आधार शैक्षणिक दत्तक पालक योजनेतील पाच विद्यार्थ्यांचं शैक्षणिक दत्तक पालकत्वही आदरणीय साहेबांनी स्वीकारलेलं आहे, त्याबद्दलही मी साहेबांचे या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि साहेब आता डी सी पी आहेत, यानंतर भविष्यात आपल्याच जिल्ह्यामध्ये साहेब एस पी म्हणून सुद्धा येऊ शकतात, त्यांना मी शुभेच्छा देतो.
साहेब आल्यानंतर आणि ज्या पद्धतीनं त्यांनी ते काम केलं, परिस्थिती ज्या पद्धतीनं हाताळली, एक चॅलेंजिंग विषय होता. मी अभिमानाने सांगू शकतो की त्यांच्या ज्या काय चोरी, दरोडा, मर्डर केसेस असते त्याच्यापेक्षा एक मोठा चॅलेंजिंग विषय हा जोर्वे नाक्यावरचा होता.
का ज्या ठिकाणी सर्वसामान्य माणसांना, महिला भगिनींना त्रास होत होता, आमच्या मुस्लिम बांधवांना त्या ठिकाणी त्रास होत होता, आमच्या दहा पंधरा जे गावं आहे, जोरवे असेल, कोलेवाडी असेल, कनोली, कनकापूर, ओझर सर्व तिकडची गावं असतील, त्यांना त्या ठिकाणी जे अतिक्रमण वगैरे होतं आणि तिथं जो त्रास होत होता, तर तो चॅलेंजिंग विषय साहेबांनी ज्या पद्धतीनं हाताळला तर खरोखर त्याच्यातून त्यांचं कौशल्य त्या ठिकाणी दिसून आलं. आणि तेवढाच विषय नाही, साकूर असेल, साकूरचा एक विषय असेल, तो पण साहेबांनी ज्या पद्धतीनं हाताळला. आणि ह्या सगळ्या गोष्टी करीत असताना अतिक्रमण काढणे, सर्वांना समजून सांगणे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्या जे राजकीय प्रेशर असतो राजकीय नेत्यांना समजून सांगणे, स्थानिक लोकांना विश्वासात घेणे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या त्यांनी ज्या पद्धतीने हाताळल्या त्याच्यातून त्यांचं कौशल्य लक्षात येतं.
वेगळ्या पद्धतीचा ठसा उमटवणारं आपलं नेतृत्व आज उत्तुंग भरारी घेऊन पुढच्या पदावर जाऊ राहिलं. ॲडिशनल डी एस पी या पदावर गेले. त्यांना आम्ही माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, समाजाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. कारण एक एक विषय, वेगळा विषय त्यांना सांगितला आहे आणि आज ते ॲडिशनल एस पी झालेले. माझ्या मते तो विषय जर कधी त्यांनी सगळ्यांना एक वेगळ्या पद्धतीने सांगितला तर शांततेच्या दृष्टिकोनातून सगळीकडे योग्य तो विषय राहील. माझी इच्छा आहे, साहेबांची पदोन्नती झालेली आहे, ते एस पी लवकर होतील आणि या सगळ्या याच्यात त्यांनी चांगल्या पद्धतीने ह्या मी सांगितलेला विषय हाताळावा हीच प्रार्थना करतो.
विखे साहेबांसोबत आमची बैठक घडून आणण्यामध्ये खरं तर कलेक्टर साहेबांनाही अपयश आलं. त्यांनी आम्हाला जे पत्र दिलं त्यानुसार त्या बैठका झाल्या नाही. त्या बैठक झाल्या नाही तर आम्ही लोणीला पायी मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. नऊ दिवस अन्नत्याग करूनही काही झालं नाही, अनुदानाची भूमिका घेतली गेली नाही. परंतु त्यावेळी सन्मान्य वाकचौरे साहेबांनी खरं तर मध्यस्थी केली इथे प्रांत कार्यालयामध्ये आमची बैठक घडून आणली आणि त्यानंतर जो अनुदानाचा फॉर्म्युला आहे राज्यामध्ये हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर तो त्या ठिकाणी समोर आला आणि आज आपण सगळेजण अनुदान घेतोय. यामध्ये खरं तर वाकचौरे साहेबांचं अतिशय मोठं श्रेय त्यामध्ये आहे, यात शंका नाही. ज्यावेळी आम्ही प्रांत कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढला असेल, गणोऱ्यामध्ये पुन्हा सात दिवसाचं उपोषण केलं असेल अनुदान वाढवून द्यावं म्हणून, त्या त्यावेळी ते ते घटना कशा पद्धतीने हँडल कराव्या, एक संकटमोचक म्हणून कसं उभं राहावं, ही गोष्ट त्यांनी खरं तर केली.
संतांच्या अंगावरचं वस्त्र हे इतकं पवित्र असतं की त्याच्यामुळे समाज सुधरवला जातो. आणि त्यानंतर दुसरं वस्त्र असतं आणि ते असतं हे खाकी वस्त्र. खाकी वस्त्रातला पोलीस आणि भगव्या वस्त्रातला साधू ज्यावेळेस स्वच्छपणे काम करतो त्यावेळेस समाज सुधरवण्याचं काम सुद्धा स्वच्छ होतं.
ज्यावेळेस साधू आपल्या अंगावर भगवे वस्त्र परिधान करतो आणि समाज सुधरवण्याचं काम करतो, परंतु त्यांच्याकडून जो समाज सुधरवला जात नाही त्याला ह्या खाकी वस्त्रातून सुधरवलं जातं. कारण समाज सुधरवण्याचं काम संतांच्या माध्यमातून होतं, ते गोड वाणीतून होतं, परंतु पोलिसांच्या माध्यमातून म्हणजे दंडुक्याच्या माध्यमातून जो संतांच्या माध्यमातून सुधरू शकत नाही त्याला सुधरवण्याचं काम खाकी वर्दीतून दंडुक्याच्या माध्यमातून केलं जातं.
तर साहेबांनी प्रत्येक गोष्ट म्हणजे स्वतः साहेबाचं सुपिरियर पोस्ट असताना सुद्धा जे आमचं काम होतं पी आय लोकांचं, पी आय लोकांनी करून घ्यायला पाहिजे ते काम, पण साहेब स्वतः त्याचा इंटरेस्ट इंटरेस्ट घ्यायचे स्वतः. एखादा मर्डर असो, एखादा <clears throat> सांस्कृतिक कार्यक्रम असो. आता माझ्याकडे <clears throat> हिवरगाव पावशेला अनडिटेक्ट मर्डर झाला होता, पण साहेब साहेबांनी जोपर्यंत त्याच्यात छडा लावला नाही, आरोपी अटक केला नाही, तोपर्यंत साहेब चार दिवस कंटिन्यू रात्रंदिवस जागे होते. I G I G P Karale साहेब त्यांनी सुद्धा अप्रिशिएट केलं का ढुमणे तुम्ही फार चांगलं डिटेक्शन केलं. पण मी म्हटलं सर मी नाही केलं, आमचे डी वाय एस पी वाकचौरे साहेबांनी आणि त्यांच्या टीम टीमनी साहेबांनी रात्रंदिवस प्रयत्न करून तो मर्डर डिटेक्ट केला. तसंच साहेबांचं पारेगावचा आशापीर बाबाची जी यात्रा असती फार सेन्सिटिव्ह असती, मुस्लिम समाज आणि हिंदू समाज. तर स-, सकाळी बारा ते दीड वाजेपर्यंत मुस्लिम समाजाची चादर वगैरे येते आणि नंतर मग आपल्या हिंदू समाजाच्या आरत्या वगैरे होता आणि नंतर सर्व समाज एकत्र ती यात्रा बनवते. तर साहेबांनी मागच्या वर्षापासून इतकं सुंदर नियोजन केलं होतं का त्या मंदिराच्या आजूबाजूला पन्नास मीटर कोणाला दुकान लावून दिलं नाही. म्हणजे ती चादर फिरते किंवा आपली, अं, काठी फिरते त्यावेळेस अजिबात मोकळ्या एकदा म्हणजे दोन वर्षापासून लोक म्हणतात एवढं सुंदर नियोजन झालं का असं वाटतच नाही बुवा खूप गर्दी झाली किंवा हे झालं बाकीचं. तर साहेब प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे, अं, स्वतः त्यांचं सुपिरियर पोस्ट असताना सुद्धा पी आयच्या प्रत्येक गोष्टीमध्ये बारीक लक्ष द्यायचे आणि स्वतः फोन करायचे, सांगायचे का माझ्याकडे असे असे तक्रारदार आलेले, त्यांचं लवकर चार्जशीट पाठवा, त्यांची फिर्याद घेतली का, काय झालं पटकन, आणि प्रत्येकाला न्याय द्यायचं काम साहेबांनी केलेलं आहे.
संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनीही त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. संगमनेर शहर हे शैक्षणिक हब म्हणून ओळखलं जातं. माझ्या एक वर्षांच्या कार्यकाळात शहरातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी मी दिवसरात्र प्रयत्न केले. भविष्यातही संगमनेरकरांनी आणि माझ्या जागी बदलून येणाऱ्या अधिकाऱ्यानं शहरातील शांतता सुव्यवस्था अशीच अबाधित राखण्यासाठी प्रयत्नशील राहावं, असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी केलंय.
पोलिसांविषयीचं एक परसेप्शन असतं, जनतेच्या मनामध्ये पोलिसांविषयी चांगली भावना आहे का, यावर पोलिसांचं मूल्यमापन होत असतं. जर जनतेच्या मनात पोलिसांविषयी निगेटिव्हिटी असेल, हे सगळे नालायक आहे अशी भावना असेल, तर मग अन्याय सहन करणारा अन्याय सहन करतो, तो पोलिसांकडे येत नाही, येतच नाही तो तो म्हणतो तिकडेच राहा म्हणतो, न न गेलेलं बरं. किंवा मग तिथं जर त्याला वागणूक चांगली मिळाली नाही, त्याला जर हाकलून दिलं गेलं किंवा त्याच्याकडे बघितलं गेलं नाही, त्याच्याकडे इलिगल किंवा अन्य काही पैशाची याची याची डिमांड केली गेली, तर तो माणूस पोलिसांकडे येत नाही. आणि ही जी निगेटिव्हिटी आहे पोलीस दलाविषयीची, ही मला सांगायला हरकत नाही, मी जे पाहिलं आल्या आल्या काही अंशी ती वाढलेली होती, आपल्यालाही माहिती असेल. मी पहिल्यांदा विचार केला की हे मूळ कारण आहे की छोट्या छोट्या अन्य कारणं वेगळी आहेत, परंतु मूळ कारण आहे पोलिसांविषयीचं परसेप्शन. सामान्य माणसाला पोलिसांविषयी काय वाटतं, आणि त्यामध्ये मला जाणवलं की निगेटिव्हिटी आहे, ती सुधारण्यासाठी मी थोडा प्रयत्न केला. वस्तुस्थिती आहे, मी माळकरी कुटुंबातून आलो, मी स्वतःही माळकरी आहे आणि अतिशय साध्या सामान्य कुटुंबातून, आई वडील निरक्षर असणाऱ्या कुटुंबातून मी आलो. मी नेहमी सांगत असतो की मी शेती करायचो, गावी शेती करायचो. आई वडील हमाली करणाऱ्या कुटुंबात आहे. माझे वडील आत्ता आत्ता हमाली सोडली त्यांनी, हमाली करणाऱ्या कुटुंबातून मी आलो. आणि मी नेहमी सांगतो की मी काय बदल केला, फक्त काही केला नाही. मी एक ग्रॅ ग्रॅज्युएशन झालं, एक एम पी एस सीची परीक्षा दिली आणि ती परीक्षा दिल्यावर मी चांगल्या मार्काने महाराष्ट्रातून पास झालो. आणि त्या एका दिवसाने असा बदल केला की मी बैलगाडीतून दिव्याच्या गाडीत येऊन बसलो. आणि म्हणून मी बैलगाडीत बसणारा मुलगा एक परीक्षा देऊन मी दिव्याच्या गाडीत आलो. आणि म्हणून मी ते शेतकरी आहे, गोरगरीब आहे, खेड्यापाड्यावरचे लोक आहेत, त्यांच्याविषयी मी सेन्सिटिव्ह आहे, पहिल्यापासूनही होतो, आजही आहे. मी आमच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगत असतो की येणारा माणूस जो आपल्याकडे भेटायला आला तो कोणी असो, त्याचं आपण ऐकलं पाहिजे, संवेदनशीलता आपण ही ठेवली पाहिजे. आणि ही आपण ठेवली तर आपण पब्लिकमध्ये आपलं परसेप्शन जे निगेटिव्ह झालेलं आहे, आपल्याविषयी जे निगेटिव्ह आहे ते बदलू शकतो. पॉझिटिव्ह वातावरण आपण लोकांमध्ये तयार करू शकतो, जेणेकरून लोक आपल्यापर्यंत येतील, भेटतील आणि त्यांचं काम काय आहे ते आपण मार्गी लावू शकू. या दृष्टीनं याच भावनेतून मी या ठिकाणी काम करत गेलो. त्या कामामध्ये आपल्या सर्वांची मला खूप सहकार्य भेटलं. दोन तीन विषय अजूनही आहेत की जे मला वाटतं माझ्या या कार्यकालावधीमध्ये मी करू शकलो नाही, जे मला करायचे होते. मी येणाऱ्या अधिकाऱ्याला सांगेन कदाचित जर वेळ भेटला तर की बाबा तुम्ही ह्या प्रश्नांवर विषय हा विषय तुम्ही मार्गी लावा. त्यामध्ये दोन तीन विषय मला वाटतं, त्यातला पहिला विषय आहे की आपल्या संगमनेरमध्ये जे शेती तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये शेती निगडीत चोऱ्या काही अंशी वाढलेल्या आहेत. म्हणजे स्टार्टर चोरून जाणं, केबल चोरली जाणं, बरोबर ना? बघा ते वस्तू मलाही पण ते इथं बसल्या बसल्या कळायची, परंतु काही अंशी मला वाटतं जे काम पोलीस स्टेशन्सकडून आमच्या व्हायला पाहिजे होतं, मी पण त्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे होतं, घातलंही पण काही अंशी. वडगाव पान या ठिकाणी आपण जो मागे एक दरोड्याचा गुन्हा दाखल केला, पाच सात लोक आपण अटक केले, त्यानंतर त्या परिसरातील शेती चोऱ्यांचं प्रमाण काही अंशी कमी झालं एक एवढ्या पंधरा वीस दिवसामध्ये. प्रश्न अपघात, जरी मी मगाशी बोललो की ही संख्या आपण तीसने कमी करू शकलो तरी सुद्धा वर्षाकाठी शंभर ते सव्वाशे अपघात होणं दोन तालुक्यांमध्ये ही संख्या जास्त आहे. आपला तालुका हा सदन आहे, कारखाने आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, रस्ते आहेत, तरी पण ही संख्या अपघाताची आजही जास्त आहे. आपण सर्वजण रस्त्यावर जातो आहोत, उद्या आपला एकशे तीस मध्ये का नंबर लागणार नाही? आणि म्हणून यामध्ये आणखी काय काय उपाययोजना करता येतील ह्या जर आपण करू शकलो तर आपण थेट काही जीवांना आपण वाचवू शकतो. हा एक दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा, आपल्या संगमनेर आणि परिसरामध्ये अ, काही शेती निगडीत बाबींमध्ये काही वेगवेगळ्या गँग्स कार्यरत आहे. मी त्याविषयी खूप खोलात जात नाही या ठिकाणी, परंतु त्यावर मी काही अंशी वर्कआउट सुरू केलं होतं, मी प्लॅनिंग पण केलं होतं काय करता येईल यामध्ये, परंतु येणाऱ्या अधिकाऱ्यांना किंवा मंचावरच्या अधिकाऱ्यांना मी सांगेन की त्याच्याशी निगडीत मी आता तो विषय जास्त मोठ्याने इथं मांडत नाही. हे दोन तीन मुद्दे आहेत की ज्यावर आणखी लक्ष देणं इथं मलाही शक्य होतं. आणखी कालावधी भेटला असता तर नक्की यामध्ये मी लक्ष घातलं असतं, परंतु येणाऱ्या अधिकाऱ्यांकडून मी ती अपेक्षा ठेवेल.
शेतकरी कुटुंबातून आल्यामुळं बैलगाडीत दिसणारा शेतकऱ्याचा मुलगा थेट दिव्याच्या गाडीत बसला याची जाणीव ठेवून सर्वसामान्य माणूस हाच केंद्रबिंदू मानून काम केल्यामुळं डीवायएसपी सोमनाथ वाकचौरे यांना संगमनेरकरांनी जोरदार निरोप दिला. शेतकरी कुटुंबातून आल्यामुळं बैलगाडीत दिसणारा शेतकऱ्याचा मुलगा थेट दिव्याच्या गाडीत बसला याची जाणीव ठेवून सर्वसामान्य माणूस हाच केंद्रबिंदू मानून काम केल्यामुळं डीवायएसपी सोमनाथ वाकचौरे यांना संगमनेरकरांनी चांगलंच डोक्यावर घेतलं आणि त्यांच्या पुढील दैदिप्यमान कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्यात. यावेळी या निरोप समारंभाला संगमनेर अकोले उपविभागातील सर्व पोलीस ठाण्यांचे अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर संगमनेर शहरातील सर्व पत्रकार, विविध संघटनांचे पदाधिकारी यांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.